बाळूमामा शरण आलो तुझ्या दारी, बाळूमामा शरण आलो तुझ्या दारी, संकटांना मामा पाठवा माघारी, संकटांना मामा पाठवा माघारी. जय बाळूमामा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की बाळूमामांचा फोटो घरामध्ये केवढा असावा, तो फोटो आपल्याला कुठे मिळेल, त्या फोटोची पूजा कशी करावी, मामांचा कोणता मंत्र आहे की तो आपला जप करायचा आहे त्या मंत्राचा, फोटोची दररोज पूजा कशी करावी, याबद्दल मी सेवेबद्दल संपूर्ण माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे. अगदी फोटो कुठे मिळेल आणि फोटोची पूजा कशी करावी, फोटो कसा असावा, त्याची फोटोची साईज केवढी असावी, मामांचा नैवेद्य काय, याबद्दल मी संपूर्ण संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपले बाळूमामाचे महती व्हिडिओ आहेत. तर बाळूमामांच्या सेवेचा आपल्याला आणखीन खूप मोठा झेंडा उभा करायचा आहे. तर आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाळूमामांच्या या सेवेच्या कार्याला तुमचाही हातभार नक्कीच लावा. तर बघा, मी आज तुम्हाला सांगणार आहे की आपल्या घरामध्ये मामांचा फोटो कसा असावा आणि कुठे मिळेल. तर फोटो आपल्याला ज्या ठिकाणी शक्यतो तुम्हाला फोटो आदमापूरवरून आणायचा आहे आणि जर शक्य नसेलच, आदमापूरवरून आणणं शक्य नसेल तर तुम्हाला फोटो पूजा फोटो स्टुडिओच्या दुकानातून घ्यायचा आहे. म्हणजे ज्या ठिकाणी फोटो पूजा साहित्याचं सामान मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला फोटो मिळेल. पण शक्यतो अशा पण ठिकाणी मामांचा फोटो मिळत नाही, तर त्यावेळेस तुम्ही फोटो बनवून घ्या, तुम्हाला बनवून सहजपणे फोटो उपलब्ध होतो. त्याचबरोबर ज्या घरामध्ये मामांचा फोटो आहे त्या घरामध्ये मामांचा भंडारा असणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे, अन्यथा सेवेचं आपल्याला फळ मिळणार नाही. कदाचित तो भंडारा तुमच्याकडे नसेल तर शक्यतो लवकरात लवकर आणण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आणि मामांचा फोटो केवढा असावा, म्हणजे फोटोची साईज केवढी असावी, तर बघा यापेक्षा अगदी थोडासा मोठा चालेल किंवा एवढाच चालेल. माझा फोटो आहे यापेक्षा पण लहान आहे, तुमच्याकडे सुद्धा यापेक्षा लहान घ्या किंवा एवढाच घ्या किंवा यापेक्षा थोडासा मोठा घ्या, पण असा एक अगदी असा एवढासा फोटो तुमच्या घरामध्ये नसावा, कारण बाळूमामा हे ब्रह्मांड नायक आहेत. परत बाळूमामा हे पंचमहाभूतावर राज्य करतात, करता आणि करविता तूच एक नाता आहेत. त्यामुळे करणारे सर्व काही करणारे आहेत ते आपले मामाच आहेत. त्यामुळे मामांचा फोटो आपल्या देवघरामध्ये ठेव मोठा फोटो ठेवणं उचित नाही, त्यामुळे छोटाच फोटो ठेवा. तर मामांचा नैवेद्य काय आहे, तर आपण जे काही जेवायला बनवतो, भाजी भाकरी चपाती असेल, भात असेल, काय आपण जे काही जेवायला बनवतो तोच तुम्हाला मामांना सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवायचा आहे. जर तुम्हाला नैवेद्य दाखवणं जमत नसेल तर तुम्हाला खडीसाखर आणि अगरबत्ती ठेवायची आहे, काहीच अडचण नाही. त्यानंतर तुम्हाला सर्वात महत्त्वाचं फोटोची पूजा कसं कशी करावी. ज्यावेळेस आपण नवीन देव कुठून तरी आणतो, दररोज आपण साधी सेवा करतो तशीच एकदम साधी स्वच्छ एका नवीन कपड्याने तो फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा, त्याला अगरबत्ती लावायची, गंध धूप दीप फुले आपण जे काही करतो अशाच प्रकारची मामांची दररोज साधी सेवा करा.
आता राहिला मामांचा जप कसा करावा. जर तुमच्याकडे माळ असेल तर तुम्ही त्या माळ माळीवर जप करू शकता. जर तुमच्याकडे माळ नसेल तर तुम्ही अगदी पाच मिनटं डोळे बंद करून किंवा एक एक अगरबत्ती देवासमोर लावायची आणि डो देवास देवघरासमोर डोळे बंद करून बसायचं आणि ती अगरबत्ती संपेपर्यंत ओम नमो बाळूमामा शिवस्वरूपाय नमो नमः, ओम नमो बाळूमामा शिवस्वरूपाय नमो नमः या मंत्रास तुम्हाला जप करायचा आहे. आणि ती अगरबत्ती संपेपर्यंत तुम्हाला जप करायचा आहे. किंवा तुम्हाला इतका वेळ नसेल की अगरबत्ती पाच ते दहा मिनटं अग अगरबत्ती संपेपर्यंत जप करा, जर तुम्ही काम करत करतसुद्धा तुम्ही हा जप केला तरीही चालेल, काहीच अडचण नाही. आणि हीच मामांची सेवा आहे. तर मामांची सेवा कशी करावी हे तुम्हाला समजले असेल. बघा मी परत एकदा सांगते. आपला जो देवघरातला फोटो मामांचा असतो तो फोटो एका नवीन स्वच्छ नवीन कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचा. मामांना बुका अष्टगंधाचा गंध लावायचा, अगरबत्ती ओवाळायची, फुले अर्पण करायचे. नैवेद्यासाठी आपण जे काही जेवायला बनवलो ते नैवेद्य किंवा खडीसाखर किंवा गुळाचा खडा हाच मामांचा नैवेद्य. आणि ओम नमो बाळू मामा शिवस्वरूपाय नमो नमः हा मामांचा मंत्र. अगदी अशीच मामांची दररोज साधी सोपी सेवा करा. खूप म्हणजे खूप चमत्कारिक अशी सेवा आहे. जो मामांच्या सेवेत येतो तो कधीच रिकाम्या हाताने परत जात नाही, याची गॅरंटी मी तुम्हाला देते. आणि मामांचा फोटो कुठे मिळेल, म्हणजे त्याची साईज काय आहे, नैवेद्य, तुम्हाला याबद्दल संपूर्ण माहिती समजली असेल. आणि जर काही आणखीन प्रश्न असतील तर ते प्रश्न तुम्ही मला कमेंट करून नक्की विचारा, मी त्या कमेंटचा तुम्हाला नक्कीच रिप्लाय देईल. मला रात्रीच काहीतरी कमेंट आली होती की ताई मी ऑनलाईन फोटो मागवला तरीही चालेल, पण शक्यतो बनवून घ्या किंवा आदमापूरवरून आणा. मी सुद्धा आदमापूरवरून आणलेला फोटो नाही, मी सुद्धा असंच देवाला गेल्यानंतर मामांचा फोटो आणलेला आहे, पण एवढाच फोटो आहे. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये माझा फोटो तुम्हाला दा दाखवेनच. मूर्ती लहान आहे पण कीर्ती खूपच महान आहे, त्यामुळे मामांचा फोटो तुमच्यासुद्धा घरामध्ये असावा आणि दररोज तुम्ही न चुकता मामांची सांगितल्याप्रमाणे सेवा करावी हीच मी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करते. आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.